क्षमाशीले यस्येति च चतुर्विधम गुणां यस्य हि आभूषणं तं वंदे भीमराव. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो नमस्कार. मंडळी, भाषणाची सुरुवात करण्या अगोदर एक संस्कृत वाक्य आपल्या सर्वांसमोर मांडावंसं वाटतं. शतेषु जायते शूरः सहस्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्रेषु दाता भवती मानव. अर्थात शंभरांमधून एक शूर होतो, हजारांमधून एक पंडित होतो, दहा हजारांमधून एक वक्ता होतो, परंतु दाता होणं कठीण असतं. जर आज आपण इतिहासाची पानं पालटली तर इतिहासाच्या पानावर हजारोंनी गर्दी केली, हजारो लोक आले, हजारो लोक गेले, परंतु या गर्दीत एक नाव सूर्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन सर्वांना जगण्यासाठी प्रकाश देत आहे. ते नाव म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी लिहिलेलं एक अनमोल लेख म्हणजे संविधान. आणि आज याचमुळे मी Samarth Desai, R R Shinde junior कॉलेजचा इयत्ता अकरावीचा विद्यार्थी आज या व्यासपीठावर उभा आहे. अर्थातच विषय मांडतोय भारताची तरुणाई, संविधानाची जाणीव आणि देशाचं भविष्य. मंडळी, जर आज आपण पाहायला गेलो तर विविध जाती, पोटजाती, उपजाती, जगाच्या पाठीवरचे सर्व धर्म, विविध पंथ, भाषा, संस्कृती असलेला आपला भारत देश म्हणजे आठशे खिडक्या आणि नऊशे दारं असलेली एक भव्य दिव्य सुंदर अशी इमारत. या आठशे खिडक्यांमधून येणारा प्रत्येक विचार आणि नऊशे दारांमधून येणारा प्रत्येक व्यक्ती आपल्या भारताला एक सुंदर अशी ओळख निर्माण करून देतो. म्हणूनच विन्स्टन चर्चिल याने असं भाकीत केलं होतं की आपला भारत देश कधी स्वतःच्या पायावर उभा राहू शकत नाही किंवा तो एकसंघ होऊ शकत नाही. परंतु हे भाकीत त्याचं पूर्णपणे खोटं ठरवून दाखवलं ते आपल्या भारतीय संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने. परंतु याच्याही पुढे जाऊन जर आज आपण विचार केला तर आज लोकशाही खरंच लोकशाही राहिली आहे का? लोकशाहीची व्याख्या काय आहे? तर by the people, of the people आणि फॉर the people. परंतु आताच्या काळात लोकशाहीची व्याख्या ही बदललेली दिसते. बाय the people म्हणजे लोकांचा विचार न करणारी, त्यांना विकत घेणारी, ऑफ the people म्हणजे लोकांचा विचार न करणारी आणि फॉर the people म्हणजे लोकांपासून दूर गेली, अशी ही लोकशाहीची व्याख्या बनली आहे. मुळात आता आपण आजचे जे तरुण आहेत ते जे धर्माचं पूर्णपणे थैमान घालत आहेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणतात की कोणताही धर्म हा माणसापेक्षा श्रेष्ठ असूच शकत नाही, कारण माणसाने माणसासाठी या धर्माची निर्मिती केलेली आहे. ही गोष्ट आपण डोक्यात घ्यायला हवी. जर याच्याही पुढे जाऊन जर आपण विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व हे शिक्षणासाठी फार जागरूक होतं. ते काय म्हणायचे तरुणांना? तर पुस्तकाने मस्तक सशक्त होतं, सशक्त झालेलं मस्तक कोणाचंही हस्तक होत नाही आणि कोणाचंही हस्तक न झालेलं मस्तक कोणापुढे नतमस्तक होत नाही. याच्याही पुढे जाऊन ते असे म्हणायचे की देवळाकडे जाणारी पावलं ज्यावेळी ग्रंथालयाकडे जाण्यासाठी वळतील ना, त्यावेळी आपला भारत देश हा संपूर्ण जगावर राज्य करेल.
आणि ते याच्याही पुढे जाऊन म्हणतात की पाषाणातली मूर्ती आपल्याला भक्ती कशी करायची हे सांगते आणि पुस्तकातले विचार आपल्याला भक्ती, शक्ती आणि युक्ती या तिघांचा संगम ठेवून कसं वागायचं ही गोष्ट शिकवते. याच्या पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी पाहिलेल्या स्वप्नातील भारतामध्ये तरुणांकडून खूप साऱ्या अपेक्षा करतात. त्यांना वाटतं की त्यांच्यामध्ये संविधानाची जाणीव असावी. परंतु आता एकविसाव्या शतकाच्या वेळी आपण तरुणाची मनस्थिती जाणण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपल्या डोक्यात काय येतं? आजच्या तरुणाची मनस्थिती काय आहे? तर मी, माझी पत्नी, माझी दोन मुलं आणि माझी दहा बाय दहाची खोली, बास. अरे याच्याही पुढे जाऊन आपल्याला काहीतरी करायचंय ही मनस्थिती कोणाचीच नाहीये. आणि जोपर्यंत ही मनस्थिती कोणाच्या डोक्यात येत नाही तोपर्यंत आपला भारत देश हा महासत्ता होण्याच्या मार्गावर लागणार नाही. हा विचार प्रत्येक भारतीयाने अंगीकारायला हवा, कारण ज्या देशातले तरुण संवेदनशील असतात ना त्याची प्रगती स्वतः भगवंत सुद्धा रोखू शकत नाही. आपल्या भारताची पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या ही तरुणांची आहे. आपला भारत हा कार्यशीलामध्ये मोडला जातो, परंतु त्याचा काही उपयोगच नाहीये. हो, ज्यावेळी संपूर्ण जग बंद पडलं होतं त्यावेळी आपण डिजिटल इंडिया आणि स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून क्रांती घडवली. आत्ताच्या तरुणामध्ये खूप सारा सेल्फ कॉन्फिडन्स देखील आहे. याच्याही पुढे जाऊन ज्यावेळी आधीच्या लोक आधीच्या काळात लोक काय म्हणायची, तर आत्ताच्या तरुणाला काय घेणं देणं आहे, परंतु तेच तरुण आता ज्यावेळी सामाजिक, आर्थिक, राजकीय कसलाही प्रश्न असावा ते लोक रस्त्यावर उतरतात आणि ही आहे प्रगती. परंतु याच्याही बाजूला जाऊन जर विचार केला तर आज बऱ्याच गोष्टी मागे पडत चालल्यात. आज कोणत्याही तरुणाला संविधानाची उद्देशिका काय आहे, त्याचा अर्थ काय आहे हे माहीत नाहीये. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही भारताचे लोक असं संविधानाच्या उद्देशिकेत लिहिलंय. कोणत्याही जातीचे किंवा कोणत्याही धर्माचे असं लिहिलेलं नाहीये, कारण त्यांच्या डोक्यात एकच विचार होता की कोणताही धर्म हा माणसापेक्षा श्रेष्ठ नाहीये. हा विचार प्रत्येक माणसाने अंगीकारायला हवा, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक वेळी म्हणायचे की I am first Indian and Indian at the end and nothing in between. मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः देखील भारतीयच आहे, याशिवाय मी काहीही नाही. जोपर्यंत हा विचार प्रत्येक तरुण अंगीकारणार नाही ना तोपर्यंत आपल्या भारताची प्रगती होणार नाही. कारण याच्याही पुढे जाऊन जर आपण विचार करत गेलो तर आज बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, परंतु वेळेचं भान ठेवून काही गोष्टींना न बोललेलंच बरं असतं असं म्हणतात. आता आजचा तरुण जर आपण पाहायला गेलो तर आजचा तरुण सोशल मीडियाच्या आहारी जातोय. WhatsApp university, so called WhatsApp युनिव्हर्सिटीच्या माध्यमात इंस्टाग्राम, लाईक्स, फॉलोअर्स या प्रत्येक जाळ्यामध्ये तो अडकत चाललाय. आणि मग हे जर तो करत असेल तर तो तरुण भविष्याकडे वाटचाल कशी करणार? आपल्याला जर तरुणाला, आजच्या तरुणाला तर भविष्याकडे वाटचाल करायची असेल तर त्याला आपलं राजकारण काय आहे, आपला भारत काय आहे, आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत संपूर्ण नागरिकांना एका धाग्यात म्हणजे संविधानात कसं बांधून ठेवलं, हे प्रत्येक नागरिकाला जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आपल्या भारताचं भविष्य हे चांगल्या हाती आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही.
या प्रत्येक गोष्टीचा आपण विचार करायला हवा आणि त्या हिशोबाने आपल्याला मार्ग कर करावे लागतील. आज आपण पाहायला गेलो तर आपल्याला भारतातून जग दिसतं, परंतु जगातून भारत दिसत नाहीये. जोपर्यंत आपण स्वातंत्र्य, समता, बंधुता या तिन्ही गोष्टींचा संगम करून आपण आपल्या चारित्र्यामध्ये बदल करणार नाही तोपर्यंत आपलं भविष्य घडणार नाही. आणि मला आशा आहे की हे सगळं सांगितल्यानंतर नक्कीच कुठे ना कुठे ह्या गोष्टींमध्ये बदल घडेल. आज जर आपण पाहायला गेलो तर अजूनही गरिबांना न्याय मिळवण्यासाठी वर्षानुवर्ष वाट बघावी लागते, महिलांवर अत्याचार होतो आणि शिक्षण ही सुविधा वाटते, हक्क नाही. ह्या गोष्टी आपण बदलायला हव्या आणि ह्या आशा करतो की ह्या सगळ्या गोष्टी बदलल्या जातील. आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्व आयोजकांचे, नियोजकांचे, परीक्षकांचे तथा मान्यवरांचे मी Samarth Desai आभार मानतो आणि तुर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.